नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, या 10 जिल्ह्यांना वाढीव nuksan bharpai ही जाहीर करण्यात आलेली आहे. हे कोणते महत्त्वाचे जिल्हे आहेत, यांना वाढीव रक्कम देण्यात आलेली आहे, याची पण यादी आपण लवकरच बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघण्यापूर्वी चॅनेलला नवीन आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम याबाबतचा आपण GR या ठिकाणी बघून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतीपिकाचे व शेतजमिनीचे नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा GR जो आहे 24 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आलेला असून मित्रांनो, या ठिकाणी जी वाढीव रक्कम जी देण्यात आलेली आहे ही 61,71,93,000 देण्या इतकी ही रक्कम देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बघितले तर या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्राद्वारे लेखा शीर्षकानुसार या ठिकाणी दर्शवलेल्या अनुक्रमांक 2 या ठिकाणी 24/1/2023 अन्वयानुसार केलेल्या आदेशानुसार आणि या ठिकाणी हा निधी वितरित करावा या ठिकाणी अशा प्रकारची देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पुढे हे 10 जिल्हे कोणते आहेत हे आपण बघणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम जर तुम्ही बघितले तर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर आणि नंतर मित्रांनो नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती आणि यानंतर यवतमाळ, बुलढाणा अशा प्रकारचे मित्रांनो हे जवळजवळ 10 जिल्हे जे आहेत हे जिल्ह्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ही वाढीव दराने मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. हा GR तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर www.maharashtragov.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता आणि संपूर्ण अशी माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.